नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मस्त मसाला झाला, बघू शकता तुम्ही, कलरही छान आला आणि सगळ्या घरामध्ये सुगंध आहे. तर हे मी खाणदेशी खडा मसाला वापरलेला आहे. अडीचशे ग्रॅमचं पॅकेट आहे. याच्यामध्ये सगळे मसाले आहे, वीस प्रकारचे खडे मसाले आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला मी प्रमाण हे जे अडीचशे ग्रॅमचं आपण मसाल्याचं पॅकेट घेतलं, याला मिरची किती टाकायची, धने किती टाकायचे, वाळलेला कांदा किती टाकायचा आणि खोबरं हे किती प्रमाणात टाकायचं मी तुम्हाला हे पुढे दाखवतेच आहे. पण त्या पॅकेटमध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवते आणि हे सगळं प्रमाण सहित मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण सविस्तर माहिती देत आहे, कोणते मसाले खडे मसाले किती ग्रॅम घेतले ते. तर हे वीस प्रकारचं आहे, हे आपण बाजूला ठेवूया. तर मी हे एवढं सगळं घेतलं, हे पॅकेट तसेच ठेवले. आता मी तुम्हाला मी मिरची किती घेतली ते पण दाखवते, धने किती घेतले ते पण दाखवते. आता ही मिरची मी दोन प्रकारची घेतलेली आहे, गुंटूर मिरची पाव किलो आणि हे सपाटा मिरची. तुम्ही याच्याऐवजी काश्मीरी मिरचीसुद्धा वापरू शकता. तर हे दोन प्रकारची मिरची मी मोजून अर्धा किलो घेतली. अर्धा किलो मिरचीला अर्धा किलो धने आहे आणि हे दगडफूल
आणि तेजपान.
हे आपण धन्यासोबतच भाजून घेणार आहोत. तर आता मी तुम्हाला दाखवले, हे मसाले दाखवले, मिरची अर्धा किलो, धने अर्धा किलो, बाकी हे मसाले आणि वाळलेला कांदा दोनशे ग्रॅम घेतलेला आहे मी. आणि खोबरं पण अडीचशे ग्रॅम घेणार आहे, खोबरं किसून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. कांदा मी उन्हाळ्यातच वाळवून ठेवलेला आहे. कांदा कसा वाळवायचा आहे याचा व्हिडिओ मी अपलोड केलेलाच आहे, तुम्ही तो बघू शकता. एक जायफळ घेतलेला आहे, म्हणजे त्या पॅकेटमध्येच आहे, पण मी फोडून बघितलं, कधी कधी खराब निघते. मसाल्याच्या पॅकेटमध्ये वीस ग्रॅम जिरे होते, तर मी अजून तीस ग्रॅम वाढवले, तर मी टोटल पन्नास ग्रॅम जिरे घालत आहे याच्यामध्ये. आता शंभर ग्रॅम मी खडे मीठ घेतलं आणि हे खोबरं घेतलं, तर मी खोबरं किसून घेणार आहे. तुम्ही पतले पतले काप करून घेतले खोबऱ्याचे तरीसुद्धा चालते. आता आपण पहिले धने भाजून घेऊया. मंद गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, धने घातले, छान मंद गॅसवरती छान धने भाजून घ्यायचे. बघू शकता कलर मस्त आला, छान सुगंधही आला. आता दोन बॅचमध्ये आपण धने भाजून घेणार आहोत. दुसऱ्या बॅचमध्ये मी धने घातले आणि पन्नास ग्रॅम जिरे, हे दोन्ही सोबत छान भाजून घेतलं. त्याच कढईमध्ये आता आपण दगडफूल आणि हे तेजपान घातलं आहे, तर हे पण आपण मंद गॅसवरती भाजून घेऊया. काही आपण सुके मसाले भाजून घेणार आहोत, काही मसाले आपण तळून पण घेणार आहोत. बघू शकता छान खुसखुशीत भाजले गेले पान वगैरे ते. तर हे एकत्र करून आपण बाजूला ठेवूया.
आणि हे शंभर ग्रॅम जे मीठ घेतलं हे आपण थोडंसं गरम करून घेऊया. मीठ पण गरम करून घेतलं, एका वाटीमध्ये काढून ठेवलं. नंतर हे मिरची आपल्याला हलकीशी गरम करून घ्यायची आहे. नाही भाजून घेतली तरीसुद्धा चालते, तुम्हाला जमत असेल तर भाजून घ्या, नाही भाजली तरीसुद्धा चालते. आता आपण ही सगळी मिरची भाजून घेतली, त्यामध्ये आपण हे धने आणि हे भाजून घेतलेलं थोडंसं गरम करून घेतलेलं मीठ हे घातलं. हे सगळं एकत्र करून घ्यायचं, थंड करून घ्यायचं छान. त्यानंतर आपण याला थोडंसं मिक्सरमधून काढून घ्यायचं. तुम्ही हे कांडण यंत्रातून का कांडून आणलं तरीसुद्धा चालते, किंवा आजकाल हे मसाल्याची मशीनसुद्धा आहे गिरण्या छोट्या, त्या गिरणीमधून दळून आणलं तरीसुद्धा चालते. तर आपण हे थोडं थोडं करून असंच हे आपण सगळं मिक्सरमधून काढून घेऊया आणि चाळणीने चाळून घेऊया. आता हे चाळणीने चाळल्यानंतर हे याच्यावरचं जे राहील ते पण आपण पुन्हा त्याच्यामध्ये टाकायचं आणि असं करत हे पूर्ण मसाला आपण मिक्सरमधून काढून घेऊया. सगळा मसाला सोबत काढला म्हणजे एकसारखा बारीक पण होते आणि आपल्याला हे चाळून घ्यायलासुद्धा सोपं जाते. तर आपण याप्रमाणे बघू शकता तुम्ही सगळा मसाला आपण मिक्सरमधून काढून घेतला आणि वरचं राहिलेलंसुद्धा काढून घेतलं. आता हे आपण हे बा वरचे मसाले जे होते ते मिक्सरमधून काढून बाजूला ठेवले. आता आपण हे बाकीचे जे भाजून घ्यायचे, काही तळून घ्यायचे ते मसाले घेऊया. आता खोबरं आपण दोन वेळा थोडं थोडं भाजून घेऊया. खोबरं भाजतानासुद्धा तेल टाकायचं आहे. तुम्ही जर याचे खोबऱ्याचे जर काप केले असेल तर ते तुम्ही तळून घेऊ शकता. आता मी हे खोबऱ्याचा किस केला म्हणून मी छान ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतला. आता सगळा खोबऱ्याचा किस आपण भाजून घेतला. त्याच कढईमध्ये मी वाटीभर तेल घातलं आणि आपण थोडा थोडा कांदा घालून छान तळून घेणार आहोत. छान ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. आपल्याला मस्त खुसखुशीत होते आणि आपल्या मसाल्याला कलरसुद्धा येते कांदा आणि खोबऱ्यामुळं. तर बघू शकता तुम्ही मस्त कलर आला. तर याच प्रकारे आपण पूर्ण कांदा तळून घेतला. तुम्हाला दाखवते एकदम मस्त कुरकुरीत असा कांदा त आपला तळला गेला.
जर तुमच्याकडं आधी वाळलेला कांदा नसेल तर तुम्ही एक दिवस आधी कांदा लांब लांब कट करून सुकवून घ्यायचा आणि वेळेवर छान तळून घ्यायचा, म्हणजे छान कुरकुरीत होते. आता आपण कढईमध्ये तेल उरलं होतं ते कांदा तळलेलं, त्यामध्ये हे सुके मसाले घातले. मोठी विलायची, दालचिनी, लवंग, मिरे, कपूरचिनी, हे दाना दालचिनी म्हणतात त्याला, सुंठ, हिंग, हे छान तळून घ्यायचे आपल्याला मसाले. छान फुलतात हे तळल्यानंतर. मग आपण एका भांड्यात काढून घ्यायचे. दोन बॅचमध्ये मी तळणार आहे हे. आता आपण हे त्रिफळा जो आहे तो वेगळा तळणार आहे, कारण तो थोडा कडक असते आणि वेगळाच मिक्सरमधून काढणार आहे.
हा पण छान फुलून द्यायचं, आपण जे तळून घेतो तेव्हा छान फुलल्या जाते. बघू शकता तुम्ही. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. वेगळे वेगळे काढून ठेवायचे मसाले. खोबरं वेगळं काढायचं, कांदा वेगळा काढायचा, हे तळलेला मसाला वेगळा काढायचा आणि हा त्रिफळासुद्धा मी वेगळाच ठेवणार आहे. आता आपण हा काढून घेऊया आणि नंतर राहिलेले जे मसाले ते तळून घेऊया. तर हे चक्री फूल म्हणतात ते, रामपत्री, जायपत्री हे पण आपण छान तळून घेऊया. सगळे मसाले आपण मंद गॅसवरतीच हे तळून घेतले, छान फुलले गेले, बघू शकता. आता हे आपण बाजूला काढून घेऊया आणि जे सुके मसाले आहेत ते भाजून घेऊया. शहाजिरे, सोप, विलायची आणि खसखस मंद गॅसवरती छान खमंग सुगंध येईपर्यंत मस्त भाजून घ्यायचं आहे. थंड होऊ द्यायचं थोड्या वेळ. त्यानंतर हे आपण मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेणार आहोत. छान बारीक करून घ्यायचं आणि आपण हे सुद्धा चाळणीने चाळून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, छान बारीक तयार झाला. तर चाळणीने चाळून घेऊया आणि व वरती जे राहिलेलं आहे ते पुन्हा आपण मिक्सरमधून पुन्हा काढून घेणार आहोत. तर आपण हे दुसऱ्यांदा जेव्हा आपण मिक्सरमधून काढू तेव्हा डायरेक्ट टाकून द्यायचं, कारण ते लवकर बारीक होते. आता आपण दुसरे मसाले आता हे करून घेऊया. आता हे त्रिफळा जे आपण तळून घेतलं होतं ते सुद्धा मी मिक्सरमधून काढून घेतलं, ते पण चाळून घ्यायचं आणि वरचं जे राहिलेलं आहे ते पुन्हा बारीक करून घ्यायचं वेगळं. आता आपण जो तळून घेतलेला मसाला आहे तो छान बारीक करून घ्यायचा. याला चाळायची गरज नाही आहे, एकदम बारीक करायचा आपल्याला. राहिलेला पण आपण सगळा तळलेला मसाला बारीक करून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, एकदम बारीक आणि कलरही छान आला. आणि हा मसाला टिकायलासुद्धा दोन वर्ष आरामात टिकते आणि सुगंधही जशाला तसाच राहते. तुम्ही याप्रमाणे नक्की मसाले करून बघा. आता आपण जो कांदा तळून घेतला होता तो सुद्धा आपण मिक्सरमधून काढून घेऊया. आता हे कांदा जेव्हा आपण मिक्सरमधून काढून घेतो तो बारीक करायचा आहे आणि छान त्याला तेल सुटते, कारण आपण तो तळून घेतलेला आहे. मसाला करताना सगळे भांडे शक्यतो स्वच्छ वापरायचे. बघू शकता आपण जो तळून घेतलेला कांदा आहे तो पूर्ण छान तेलकट मसाला आपला कांदा तळला गेला तर छान तेल तेल सुटलं त्याला. तसंच आपण हे खोबरं जे भाजून घेतलं यालासुद्धा छान तेल सुटलं जाते. आता आपण याच प्रकारे सगळं खोबरं मिक्सरमधून काढून घेऊया आणि याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता हे सगळे मसाले आपले सगळे तळून काही भाजून सगळे एकत्र करून घेतले. छान चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचे, जेवढे मिक्स करता येईल तेवढे. एक मोठा चमचा मी हळद घातली, पुन्हा आपण याला आता थोडं थोडं करून मिक्सरमधून फिरवून घेऊया. म्हणजे जे आपण मसाले घातले, काही तळलेले आहे काही भाजलेले आहे, तर ते छान सगळे एकजीव होतील. आता मी हे मिक्सरमधून काढलं, बघू शकता तुम्ही मिक्सरच्या भांड्यातल्या मसाल्याचा कलर आणि हे पातेल्यामध्ये ठेवलेल्याचा कलर किती फरक आहे ते. तर याचप्रमाणे आपण सगळा मसाला मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तुम्ही जर हे कांडण यंत्रामध्ये कुटून आणलं तर अतिउत्तम, म्हणजे आपलं तेवढं घरी जे मिक्सरमध्ये करायचं आहे ते तेवढा त्रास कमी होते. तर याप्रमाणे आपण सगळा मसाला मिक्सरमधून काढून घेतला. तर घरच्या घरी अप्रतिम मसाला झाला. तुम्ही कुठल्याही मसाल्याच्या भाज्या बनवू शकता किंवा नॉनव्हेज पण बनवू शकता. आणि हे बरणीत भरतानासुद्धा बरणी आपल्याला स्वच्छ धु धुवून पुसून उन्हात वाळवून घ्यायची आणि छान मसालासुद्धा बरणीमध्ये छान दाबून दाबून भरून घ्यायचा, कारण हवा नाही जायला पाहिजे. व्यवस्थित दाबून जर म मसाला भरून ठेवला तर दोन वर्ष तर टिकते आरामात आणि सुगंधही जशाला तसंच राहते. तुम्ही पण याप्रमाणे मसाला नक्की करून बघा आणि प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हे माझी रेसिपी आवडली मसाल्याची तर तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि मसाल्याची पद्धत कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. धन्यवाद.